उन्हाळ्यात ग्रामीण भागात पाणी टंचाई निर्माण होणं ही नेहमीचीच बाब झाली. मात्र आता पाणी टंचाईच्या झळा या शहरी भागातही पोहोचायला लागल्यात. दक्षिण पुण्यातही आता अघोषित पाणी कपातीला सुरुवात झाली आहे. टप्प्यानं वारानुसार काही भागात आठवड्यातून एक दिवस पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पुण्यात राहणारे असाल तर तुमच्या भागात कधी पाणी पुरवठा बंद असणार आहे ते माहीत करण्यासाठी पहा लोकशाही मराठीचा हा Special Report.
धरणात नाही कोरड तरी पाण्यासाठी ओरड. पुणे तेथे पाणी उणे. पुरेसं पाणी आहे धरणात, तरीही 5 मे पासून पाणी कपात. ऐन उन्हाळ्यात पुणेकरांना पाणी कपातीच्या संकटाला तोंड द्यावं लागतंय. कपातीचं मुख्य कारण आहे ती पाण्याची वाढती मागणी. शहरामध्ये पाण्याची मागणी 25% अधिक न वाढली आहे. त्यामुळं मागणी इतका पुरवठा करणं महापालिकेला शक्य नाहीये. याच पार्श्वभूमीवर महानगरपालिकेनं आता दक्षिण पुण्याच्या काही भागात पाणी कपात करण्यास सुरुवात केली आहे. कात्रज, आंबेगावसह सिंहगड रस्त्यावरील धायरी, हिंगणे, वडगाव बुद्रुक आणि सनसिटी या परिसरापासून पाणी कपातीला सुरुवात करण्यात आलेली आहे. तसं पाहिलं तर पुण्यातील खडकवासला धरणात 45% पाणीसाठा आहे. हा पाणीसाठा जुलैपर्यंत पुरेल असं जलसंपदा विभागाचं म्हणणं आहे. तर पानशेत धरण देखील 28% भरलेलं आहे. त्यामुळे धरणात पुरेसं पाणी आहे. मात्र तरीही पाणी कपातीला सामोरं जावं लागत असल्यानं पुणेकर चांगलेच संतापले. धरणामध्ये पाणी असतानाही केवळ या भागातील बड्या बिल्डरसाठी पालिका पाणी वळवत असल्याचा आरोप स्थानिक करतायत. त्यामुळे पाणी कपात रद्द करण्यात यावी अशी मागणी आता नागरिक करतायत.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरीकरण झालेलं आहे. अपुरा पाणी पुरवठा होतो. पाण्याच्या वेळा कुठल्याही वेळापत्रक असतं ते कुठल्याही प्रकारे पाळलं जात नाही. आणि आज जर सांगितलं की बुवा आज सकाळी 2 तास पाणी येणार आहे, तर ज्या वेळेला ते 2 तास पूर्ण होणार असतात त्यावेळेला अर्धा तास कुठेतरी पाणी येतं. सिंहगड रोडला 3-3 4-4 धरणं आहेत आणि असं असताना पाणी कपात व्हायला नाही पाहिजे.
जास्ती वेळ सांगून सुद्धा पाणी वेळेवर येत नाही, कमी दाबात पाणी येतो. माझं एवढीच कळकळीची विनंती आहे की जेवढं पाणी सोडताय त्यापेक्षा तुम्ही जरा जास्तीचा वेळ सांगून सोडलं तरी हा माझी कळकळीची विनंती आहे.
एकीकडे मागणी वाढल्यानं पाणी कपातीचा निर्णय घेतल्याचं महापालिकेचं म्हणणं आहे, तर बिल्डरांच्या फायद्यासाठी पाणी कपात केल्याचा नागरिकांचा आरोप आहे. ते काहीही असो, मात्र नागरिकांना पुरेसं पाणी मिळणं यालाच प्राधान्य मिळायला हवं. अमोल धर्माधिकारी, Lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.